नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक पवन पाटील, आदर्शनगर शेगाव, जिल्हा बुलढाणा. माझ्या गझलचं शीर्षक आहे मित्रा आणि माझी ही गझल मी शब्दवेल साहित्य संघ पनवेल द्वारा आयोजित महाविजेता स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस याकरिता पाठवित आहे. गझलचं शीर्षक आहे मित्रा. एका ताटामध्ये बसू, एका ताटामध्ये बसू, सोबत जेवायला जाऊ मित्रा, वेळ काढ थोडा, वेळ काढ थोडा, कुठेतरी फिरायला जाऊ मित्रा. शाळेच्या रस्त्यानं गळ्यामंदी हात घालून चालू, शाळेच्या रस्त्यानं गळ्यामंदी हात घालून चालू, वर्गाच्या बेंचवर पुन्हा, वर्गाच्या बेंचवर पुन्हा बसायला जाऊ मित्रा, वेळ काढ थोडा, कुठेतरी फिरायला जाऊ मित्रा. आंब्याला लागल्या कैऱ्या दगडाने पाडून खाऊ, आंब्याला लागल्या कैऱ्या दगडाने पाडून खाऊ, चिंचा बोर वाट पाहतात, चिंचा बोर वाट पाहतात, वेचायला जाऊ मित्रा, वेळ काढ थोडा, कुठंतरी फिरायला जाऊ मित्रा. धबाकुटी डाब डुबली लांब झाल्या आता पारंब्या, धबाकुटी डाब डुबली लांब झाल्या आता पारंब्या, मैदान पडतील ओस, मैदान पडतील ओस, खेळायला जाऊ मित्रा, वेळ काढ थोडा, कुठेतरी फिरायला जाऊ मित्रा. वाट पाहतात सर्व गावाकडे एखादा चक्कर मारू, वाट पाहतात सर्व गावाकडे एखादा चक्कर मारू, आठवण येते नदीची, आठवण येते नदीची, सोबत पोहायला जाऊ मित्रा, वेळ काढ थोडा, कुठेतरी फिरायला जाऊ मित्रा. कामात असशील व्यस्त वेळ थोडा काढत जा, कामात असशील व्यस्त वेळ थोडा काढत जा, सिनेमा लागला रे मस्त, सिनेमा लागला रे मस्त, पाहायला जाऊ मित्रा, वेळ काढ थोडा, कुठेतरी फिरायला जाऊ मित्रा. असतात फक्त गैरसमजुती अबोला तू सोडून दे, असतात फक्त गैरसमजुती अबोला तू सोडून दे, विसरून हेवे दावे, विसरून हेवे दावे, त्याला मिठी मारायला जाऊ मित्रा, वेळ काढ थोडा, कुठंतरी फिरायला जाऊ मित्रा. आठवण काढत होता तो तुझी, आठवण काढत होता तो तुझी, भेट नाही खूप दिवसाची. आठवण काढत होता तो तुझी, भेट नाही खूप दिवसाची. बरं नाही रे त्याला, बरं नाही रे त्याला, दोन घास भरवायला जाऊ मित्रा. वेळ काढ थोडा, कुठेतरी फिरायला जाऊ मित्रा. विचारपूस करत होती ती, कसा आहेस म्हणून तू. विचारपूस करत होती ती, कसा आहेस म्हणून तू. आवडत होतास तिला तू, आवडत होतास तिला तू. तिला भेटायला जाऊ मित्रा, वेळ काढ थोडा, कुठेतरी फिरायला जाऊ मित्रा. धकाधकीच्या जीवनात थोडा वेळ मैत्रीसाठी देऊ. <clears throat> धकाधकीच्या जीवनात थोडा वेळ मैत्रीसाठी देऊ. मैत्रीच्या नात्यात, मैत्रीच्या नात्यात आनंद शोधायला जाऊ मित्रा. वेळ काढ थोडा, कुठेतरी फिरायला जाऊ मित्रा. वेळ काढ थोडा, कुठेतरी फिरायला जाऊ मित्रा. धन्यवाद.